सावी झाली बेशुद्ध, सावीवर लागले भयंकर आरोप. धैर्य कसं वाचवेल सावीला या आलेल्या संकटातून? जुळली गाठ ग या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसतेय. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे आता कोर्टात सावीची केस सुरू झालेली आहे, तेव्हा अंगदच्या बाजूने असलेले वकील सावीवर नको नको ते आरोप लावतात आणि म्हणतात की ही ओपन अँड शट केस आहे, सावी आरोपी आहे. आणि त्यानंतर अंगद आणि सावीमध्ये झालेले खोटे चॅट्स ते प्रूफ म्हणून, पुरावा म्हणून जजना दाखवतात आणि म्हणतात की या पुराव्यावरून सिद्ध होते की सावी ही गुन्हेगार आहे, सावी आरोपी आहे आणि तिला अटक ही झालीच पाहिजे. सावीसारख्या बायका महिला जातीवर काळीमा फासतात आणि तो सावीवर भयंकर आरोप करतो. सावी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते की मी हे काहीच केलं नाहीये, तुम्ही सगळं चुकीचं म्हणताय. पण ते वकील सावीवर आरोप करू लागतात आणि या सगळ्यात सावी ओरडून ओरडून अक्षरशः बेशुद्ध पडते. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सावी ही केस जिंकू शकेल का, कोण तिच्या मदतीला धावून येईल, धैर्य तिची मदत करेल का आणि सावी ही केस जिंकेल का, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतो हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.